बिडकीन येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेत चोरीचा प्रयत्न, पोलिसांसमोर मोठे आव्हान. पैठण तालुक्यातील बिडकीन शहरातील ग्रामपंचायत कार्यालयाच्या इमारतीत असलेल्या औरंगाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत मध्यरात्री चोरीची घटना घडली असून घटनास्थळावरून मिळालेली प्राथमिक माहितीनुसार दिनांक एकोणावीस जून रोजी रात्री सुमारे अकरा वाजेच्या सुमारास काही अज्ञात चोरट्यांनी बँक फोडण्याचा प्रयत्न केला. सदरील प्रकार हा वीस जून रोजी सकाळी आठ ते साडेआठ वाजेदरम्यान उघडकीस आला. याविषयीची मिळालेली अधिक माहिती अशी की बँकेच्या बाहेर सुरक्षेसाठी असलेले सी सी टी व्ही कॅमेरे फिरवून दरवाजाला बसवलेल्या लोखंडी ग्रिलचे कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला. या दरम्यान बँकेत असलेले कॅमेरेही चोरट्याने फिरवले. तसेच रोख रक्कम ठेवलेल्या खोलीचा दरवाजा उघडून रोख रक्कम चोरण्याचा प्रयत्न केला, परंतु तो अयशस्वी झाला. सध्या सर्वत्र शेतकऱ्यांच्या शेती मशागतीची कामे चालू असून शेतकऱ्यांचा पीक विमा, पीक कर्ज व इतर शासकीय योजनेतून लाखो रुपये बँकेत आले असून या दरम्यान ही चोरीची घटना घडली. सदरील बँकेत दरवाजाला लोखंडी ग्रिल तसेच सी सी टी व्ही कॅमेऱ्याशिवाय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून दुसरी कोणतीच उपाययोजना दिसून आली नाही. वृत्तसंकलन करेपर्यंत गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. तसेच घटनेत नेमकी रोख रक्कम चोरी गेली की नाही ही माहिती कर्मचाऱ्यांकडून गुप्त ठेवण्यात आली असून नेमके गोडबंगाल काय आहे हे तरी समजू शकले नाही. यावेळी घटनास्थळी तपासाकामी असे तज्ज्ञ विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पठाण, परमेश्वर आडे, जाधव, श्वान पथकाचे पोलीस उपनिरीक्षक कुलकर्णी, तळेकर, मेजर कराडकर, पंकज दळवी, श्वान रॉकी तसेच बिडकीन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण गीते, राहुल बदलाळ, संजय चव्हाण, हनुमान धनेधर, महादेव निकाळजे हे देखील हजर होते.
R B M news महाराष्ट्राला यूट्यूबवरती लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि राहा आमच्याशी जोडून प्रत्येक ताज्या अपडेट पाहण्यासाठी.